मी धनश्री, धनश्रीच्या स्वयंपाकघरात म्हणजे धनश्री किचनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आहे ना वटपौर्णिमा आहे, त्यामुळे सगळ्यात पहिले वटपौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज आपण आहे ना इथे उपवास असल्यामुळे मी इथे ज्यूसचे प्रकार दाखवणार आहे. इथे मी एक मँगो घेतला आहे, हा ग्रेप्स आहे, हे रेडवाले ग्रेप्स आहेत. तुमच्या इथे अवेलेबल असतील तर नक्की आणा, कारण की हे काही काही ठिकाणी नाही मिळत. तर हे ग्रीन कलरचे असतात ना ग्रेप्स, ते घेतले तरी चालतील. इथे मी मोसंबी घेतली आहे आणि हा पेरू आहे. तर आपण इथे चार प्रकारचे ज्यूस बघणार आहोत आणि ह्याच्यामध्ये ना मी एक खास प्रकारचं पदार्थ दाख टाकणार आहे, तर तो मी तुम्हाला दाखवते. ह्याला ना गोंदकतिरा असं म्हणतात. आता तुमच्या इथे याला काय म्हणतात मला माहीत नाही, पण आमच्या इथे सगळे याला गोंदकतिरा असेच म्हणतात. हे ना डिंकासारखं असतं. मी हे एक रात्रभर पाण्यात भिजत घातलेलं होतं की मग ते सकाळी ना असं बर्फासारखं होतं. याला एक चव वगैरे अशी काय नसते, पण गोंदकतिरा म्हणजे ना डिंक असतो ना आपला, आपण थंडीमध्ये जे डिंकाचे लाडू बनवतो तर तसाच असतो. फक्त हा डिंक आहे ना, हा गोंदकतिरा, हा आपण गरमीत खातो, हा पोटाला थंडावा देतो. आणि तो जो डिंक आहे तो आपण थंडीमध्ये शरीराला उष्णता देण्यासाठी त्याचा वापर करतात, मेथीच्या लाडूमध्ये किंवा डिंकाचे लाडू. तर हे दोन वेगवेगळे आहेत. तर हे कसे दिसतात ते पण मी तुम्हाला सांगते. हा गोंदकतीरा आहे ना, हा एकदम लाईट येलो असतो आणि त्याचे खडे पण मोठे असतात. आणि आपला नॉर्मल डिंक असतो ना, तो जरा डार्क कलरचा असतो. माझ्याकडे इथे दोन्ही आहेत, तर मी तुम्हाला त्याच्यातला फरक दाखवते. इथे बघू शकता, हा आपला नॉर्मल डिंक आहे. हा ह्याचा रंग आहे ना एकदम असा डार्क चॉकलेटी, डार्क येलोइश असा असतो. आणि हा जो गोंदकतीरा आहे ना, हा पण मी तुम्हाला दाखवते. हा ना पांढरट सारखा असतो आणि ह्याचे खडे वगैरे पण आहे ना असे मोठे मिळतात. हे मी बारीक केलेत, त्यामुळे खूप डिफरंट आहे. हे ज्यूसमध्ये टाकून तुम्ही पिलात ना तर शरीरासाठी खूप चांगलं असतं, पोट आपलं थंड राहतं. आणि त्याचबरोबर इथे एक दहा मिनटं झाले मी सब्जा पण भिजत घातलेला होता. इथे ना सर्व फळं ना धुवून घ्यायची आहेत. मी द्राक्ष आहेत ना दोन पाण्यात धुवून घेतलेली होती आणि पाण्यात भिजत घातलेली होती. तसेच आंबा पण आहे ना भिजतच घातलेला होता. त्याला ना इथे चीक वगैरे लागलेला असतो, तो तो काढून घ्यायचा आहे. इथे सर्वात प्रथम आपण ही सर्व फळं आहेत ना आधी कापून घेऊया. इथे ना सर्वात प्रथम मी ना पेरू कापून घेतलेला आहे. तर आपण इथे पेरूचा ज्यूस बनवून घेऊया. ह्याच्यामध्ये ना अर्धा लिंबू घेतला मी, तो पण पिळून घेऊया.
खरं तर आहे ना वटपौर्णिमेला तिखट न मोस्ट ऑफ कोण खात नाही, म्हणजे खिचडी झाली, बटाट्याची भाजी झाली, तर तुम्ही अशा वेळी हे ज्यूस करून पिलात ना तरी खूप हेल्दी आहे. इथे मी एक दोन चमचे साखर टाकते. ऑप्शनल आहे, तुम्ही साखर खात नसाल तर तुम्ही इथे नाही टाकलं तरी चालेल. ज्यूस झाला ना की त्याच्यावर थोडंसं एक चमचा मध टाका आणि ते प्या. थोडीशी पुदिन्याची पानं आहेत ही स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. आणि तसं इथे एक ते दीड चमचा ना आपण गोंदकतीर आहे ना हा टाकते मी. ते मिक्सरला फिरवून घेऊया. आणि इथे आपण जेव्हा फिरवू नाही तेव्हा लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. आणि हो, इथे बर्फाचे आपण दोन खडे टाकून घेऊया. इथे ज्यूस आहे ना आपला बारीक झालेला आहे, हा काढून घेऊया. हा तुम्ही गाळून पण घेऊ शकता, पण मी गाळून नाही घेत. मी जो पेरू आणला आहे ना त्याच्यामध्ये बिया ना खूप कमी असतात आणि पूर्ण तो गाळून वगैरे घेतला ना की त्याचं ते जे त्याच्यात थोडं थोडं अख्खे आहेत ना ते निघून जातं, मग ते काही टेस्ट नाही राहत, म्हणून मला हा असाच आवडतो. इथे एक सब्जाचा चमचा मी टाकणार आहे. तुकडे राहिलेले असतात ना हे खूप छान लागतात खायला. परत मी इथे पेरूचे थोडे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत, हे पण टाकून घेते. अशा प्रकारे ना इथे पेरूचा ज्यूस झालेला आहे, बघू शकता. आता आपण दुसरा ज्यूस बनवूया. दुसरा ज्यूस म्हणजे आपण इथे मँगो पल्प काढून घेतलेला आहे, तर हा मी मिक्सरच्या भांड्यात काढून ठेवते. त्याच्यात एक चमचा मी गोंदकतीर आहे हा टाकून घेते. त्याचबरोबर इथे ना थंड दूध घ्यायचं आहे. एक एक कप मी दूध टाकलेलं आहे. अगदी दोन तीन मी केशरच्या काड्या घेतल्या आहेत, या टाकून घेते. तसं इथे वेलचीची पावडर आहे ही टाकून घेऊया थोडी. आणि जर तुम्ही घेतलेला आंबा जर गोड असेल खूप तर साखर टाकू नका. इथे माझाही आंबा गोड आहे, पण मी फक्त एक चमचा साखर टाकते, कारण आपण इथे दूध टाकलंय ना म्हणून. आणि आता हे मिक्सरला फिरवून घेऊया. इथे आपण मिक्सरला फिरवताना मी एक कप दूध टाकलेलं, त्याच्यानंतर मी अजून एक कप टाकले. इथे थोडे माझ्याकडे काजूचे काप आहेत ते मी टाकले. त्याचबरोबर इथे सब्जाचं बी आहे हे पण टाकून घेऊया. यामध्ये ना मी थोडा मँगोचा ज्यूस आहे ना कमी केला, कारण आहे ना आपण सब्जाचं बी टाकलेलं ना तर ते हलवायला जमत नव्हतं, बाहेर येत होतं. आणि काजूचे काप वगैरे पण मी सगळे मिक्स केलेले आहेत. तर अशा प्रकारे इथे आपला मँगोचा ज्यूस पण झालेला आहे. आता ही जी आपण रेड कलरची द्राक्ष घेतली आहेत ना, ह्याच्या आत आहे ना बी असते, ही बी ना मी पूर्ण काढून घेतलेली आहे.
याच्याबरोबर इथे पुदिन्याची पानं टाकूया थोडी. तसं इथे मी एक ते दीड चमचा गोंदकतिरा टाकणार आहे. एक अर्धा लिंबाचा रस टाकूया आणि ह्याच्यात आहे ना आपण एक अर्धा चमचा काळं मीठ आहे हे हे टाकून घेते मी आणि हे मिक्सरला फिरवून घेऊया. इथे रेड द्राक्षाचा पण आपल्याला आपला ज्यूस झालेला आहे. थोडे हे काप केलेले आहेत ना हे टाकून घेते. इथे ना लिंबाची एक स्लाइस करून घेतलेली आहे, ती अशी थोडी क्रॉस करायची आहे. इथे द्राक्ष घेतलं आहे आपल्या इथे ना रेड द्राक्षाचा पण ज्यूस झालेला आहे. आता इथे चौथा ज्यूस बनवणार आहोत, तो म्हणजे मोसंबी घेतला मी इथे. मोसंबीचं हे असं वरचं साल आहे ना ते काढून घ्यायचं. मध्ये ना मोठ्या मोठ्या बिया असतात तर ह्या पण काढून घ्यायच्यात. तर असं मी इथे सर्व काढून घेतलेलं आहे. हे एक मोसंबी आहे. ह्याच्यात एक अर्धा लिंबू घेऊया आपण पिळून. तुम्ही जर ह्या उपवासाला आंबट वगैरे खात नसाल तर तुम्ही नाही नाही टाकलं तरी चालेल. आणि इथे दोन चमचा मी साखर, दीड चमचा मी साखर टाकते. इथे एक दीड चमचा आपण गोंदकतिरा आहे हा टाकून घेऊया. थोडी पुदिन्याची पानं आहेत ही टाकते. अगदी अर्धा चमचा, अर्धा चमच्याला पण कमी थोडंसं अगदी काळं मीठ आहे हे टाकून घेऊया. आणि ह्याच्यात बर्फाचे खडे टाकून घेऊया. मिक्सरला फिरवून घेऊया. इथे आपला ना मोसंबी ज्यूस पण रेडी आहे. इथे ग्लासामध्ये एक चमचा मी ना सब्जाचं बी टाकते. इथे आपला मोसंबी ज्यूस पण रेडी आहे. इथे आपले ना चारही ज्यूस रेडी आहेत, तर नक्की करून बघा. हेल्दी आहेत, आपण घरी छान बनवू शकतो ज्यूस, तर नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा एकदा सगळ्यांना वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. या सर्वांनी ज्यूस प्यायला. बाय.